गाईस, तुम्ही कशात? मला आशा आहे गाईस तुम्ही चांगलं तुमच्या न्यू ब्लॉग स्वागत आहे. तर गाईस डबल गाईस आपण ब्लॉग स्टार्ट करत आहे. तर गाईज आज गाईज आजचा सीन असा आहे गाईस, तुम्ही बघा असाल गाईस मागच्या ब्लॉगमध्ये एकदा आपण गेलो शेतावर, पण तो गाईस आपला शेत नाही गाईस, आपलं शेत तर वेगळे आहेत. त्याच्यामुळे आज आपण चालले आहे आपल्या शेतावर भात लावण्यासाठी. मी तर नाही लावणार, मी जास्त शेतात काही उतरत नाही, तरी पण मी अशी घातले कपडे मागले आहेत, म्हणजे कपडे म्हणजे मागच्या वर्षी गाईस मी होली खेळलेली ना ते कपडे आहेत बघा. आता तर काही जाऊया आपण काही शेतावर डायरेक्ट. चला तुम्हाला वाटतं गेल्यावर. हा तर गाईस फायनल गाईस आपण पोचले शेतावर. आता ना गाईस आपला शेत पुढे आहेत गाईस, तिकडे जा जाऊन गाईस थोड्या वेळ पण गाईस तिकडे शकतं काम चालू आहे म्हणजे बघा, म्हणजे असे गाईस गोडाऊन आहेत ना, असे इथं खूप म्हणजे गोडाऊन होणार आहेत म्हणून बघ त्यांचं काम चालू आहे पुरा गाईस तिथं काम चालू आहे म्हणजे गोडाऊनचा. आता गाईस तुम्हाला भेटतो गाईस शेतावर गेल्या म्हणजे शेतात तिथे गेल्यावर तुम्हाला भेटतो.
हा तर गाईज बघू शकता काही फायनली गाडी आलेल्या शेतावर. आणि इकडे गाईच फेकल्यात गाईचं मोठ्यांचं म्हणजे महाराष्ट्रांचे फेकल्यान. आणि काही तो एकदा गाईस एकदा माणसं घेतली ना आणि तो अर्धा शेत आवलेल, पण तो गाईस तितका काही झालं नाही त्याच्यात बघू शकता. तो गाईस लगेच पूर्ण गाईस बुडला आणि खराबसुद्धा आला, तर मला वाटत तर नाही येईल. आणि तो एक शेत लावायचा गाईस आपल्याला उद्यापर्यंत तो होईल लावून. आणि आज गाईस माणसं नाही आहेत, आपली घरचीच असणार, मम्मी पप्पा बिप्पा असणार तर तीच लावणार शेत बघू शकता. तो तर गाईज पुरा भात म्हणजे मला वाटतं खराबच झाले.
हा तर गाईस तुम्ही बघलाच गाईचं आपण गाईचं फायनली आले शेतावर. पण गाईस तुम्ही बघले बघले पण गाईस आपल्या शेतात दोन मस्त खूप मोठा एक इथे एक शे शेत आहे ना तो गाईस भरपूरच गाईस मोठा आहे. नाही तर इथं मस्त मस्त हवा सुटली थंडी थंडी बघा. चला गाईस तुम्हाला वाटतं पुढे.
गाईस तुम्ही बघू शकता गाईस इतका तर गाईस शेत लावून जायला मस्त गाईस. मी तर गाईस मी उतरलो ना शेतात, पण तो एक साईड मला बोलतोच गाईस मम्मी सगळी गाईस उतरले शेतात आणि तिकडे तो भात गाईस मला वाटतं मेले वाटतं भात तो काही येणार नाही डबल हा वाटतं, कारण की मला वाटतं थोडा कुजले भात. तर पुन्हा पाऊस पण आला जोरात ना, तर गाईस तो थोडासा म्हणजे दोन तीन दिवस लगातार पाऊस होता मला माहितीच आहे, त्याच्यामुळे गाईस तो थोडा कुजला असतो. नाही हा एक शेत आहे गाईस, उद्यापर्यंत गाईस माणसं भेटली तर गाईस उद्यापर्यंत कंप्लीट होऊन जाईल. बघू गाईस तर उद्या काही मा माणसं भेटली तर चांगली बात आहे, नाही तर बाई मम्मी आज काही तो काहीच पाऊस नाही आला, थोडा आलता काहीच जोरात, बस इतकाच एकदा झालता. काही बघू शकता काही हा तर काही इतका काहीच कोपरा बाकी आहे तितका काहीच झाले थोडे काहीच मूठ पण थोडे काहीच संपल्यात. म्हणजे आता जायला लागेल तुम्हाला बोललो गाईस ते शेतावर तिथे गाईस आपण भात लावले म्हणजे ते तिथून गाईस मूठ खंदून गाईस इथे आणायला लागते डबल झालं. संध्याकाळ झाली असा सहा सहा वाजले गाईस संध्याकाळचे, त्याच्यामुळे थोडा जास्त टाईम झाले. आता इथून काय आपण गाईस घरी जाऊ, इतका कोपरा बाकी उद्या जर माणसं भेटली तर गाईस होऊन जाईल.
आता गाईज आजचा म्हणजे कालचा आपण ब्लॉग आज आपण क पूर्ण गाईज आपण कंटिन्यू करू गाईज आज, कारण की गाईज काल तुम्ही बघला एक दोन दिवस झाले असतील गाईज तो शेत म्हणजे खायचा एक शेत होतो गाईज बाकी होता म्हणजे आवणी करायची, तर आता तो चालू आहे म्हणजे तो आवणी करायचा अर्धा झाला असेल, अर्धा म्हणजे थोडा झाला असेल. आता मी आले घरी, सकाळपासून होतो शेतावर, थोडासा माखले वा तर मूठ न्या न्यायचे होते ना, त्याच्यानं गाईज ते मोठं भाडं न्यायचं होतं ना, त्याच्यानं गाईज मी मागल्या. आता गाईज जाऊ आपण जवळ एकदा. आता गाईज आपल्याला घेऊन जायचं, जेवण घेऊन जायचं माणसांना. चला तुम्हाला वाटतं पुढे.
हा तर गाईस तुम्हाला दाखवतो गाईस आपण गाईस मूठ कसे बांधतात. एक साईडला असे गाईस मूठ ठेवलेले गाईस खणून आणि ते गाईस रशीवर असे ते बांधता मोठे मोठे म्हणजे भाडे बनवताना होऊ शकता. भरपूर मोठा हा गाईस हा भाडा बनवायला घेतले गाईस. बघा एकदम नीट बघून घ्या. तर चला गाईस वाटतं पुढे. आता गाईस मी शेतात बसलो आणि गाईस तिकडे गोष्ट शेतात गाईस मूठ फेकत होतो गाईस, म्हणजे मूठ होतं ते गाईस फेकत होतं. इथून खोलला भाडा आणि तो फेकत होता खालती वर भरपूर काटत म्हणून वरती काही काटे वर्ष फेकत आहे गाईस भरपूर गाईस. मी एकट्याने फेकले, एक एखादा भाडा मी फेकला, बाकीचे काही ईशान दादा ऋषभ ते देवी बाकीचे सगळे फेकलं. बघा हा आता काही शेत आवाज आहे. तर चला गाईस वाटतो
गाईस तुम्ही बघले जाल गाईस आपण गाईस मुठांचे मूठ म्हणजे बा भाडं आणलं होतं मस्त. पप्पा आणि मी बाईकवर, बाईकची हालत बघ किती माखली गाईस बाईक एकदा बाईक बघायच किती माखले नाही. गाईस आपण गाईस कधीच गाईस आपण शेतावर पोचले. आता वाजले असतील तीन वाजून वीस मिनटं आले असतील गाईस, काय माहिती नाही किती वाजलेत. पण गाईस आता पावसाने थोडं गाईस केलेलं कालोख बघू शकता.
नाही आता काही शेत पण झालेलं गाईज, म्हणजे अर्धा एक झालेलं आहे, म्हणजे आवून थोडासा बाकी म्हणजे साडेचार वाजेपर्यंत होल गाईज पूर्ण गाईज आजची आवणी आपली कंप्लीट. चला तुम्हाला दाखवतो गाईज, भेटतो पुढे. तर गाईज मगाशी गाईज आलता थोडा पाऊस आलता, ठेम ठेम पाऊस आलता. आता काहीच काही पाऊस नाही आला बघा. हा वाटत होता येईल जोरात, पण पाऊस लगेच गेला. थोडा येते गाईज ना लगेच जाते, म्हणून गाईज पाऊस काय मला वाटत नाही आजच्या आज दिवसात गाईज जोरात येईल. चला असतं वाटतं पुढे. हा ते गाईज तुम्ही बघलाच गाईज पावसाने गाईज किती गाईज कालोख केले. हा ते गाईज खूपच म्हणजे खूप जोरात येईल गाईज पाऊस. चला असतं वाटतं पुढे. हा तर गाईज गाईज फायनली गाईज आणि सुद्धा गाईज आम्ही पण गाईज हा थोडासा म्हणजे गाईज राहिले गाईज कोपरा आवाज आता आता पूर्ण झाल्यावर तुम्हाला गाईज दाखवतो. चला असतं वाटतं पुढे.
हा तर गाईज आज गाईज पूर्ण गाईज आपली आवनी सुद्धा आलेली बघू शकता गाईज. हे होतं गाईज आज आजच्या दिवसात गाईज आपण एक पूर्ण गाईज आपण शेतलं आणि तो गाईज ते शेताचा गाईज एक कोपरा आणि थोडा मोठा होता तो गाईज असा म्हणजे सकाळी गाईज तो झालता आवून, ते तुम्हाला दाखवायला भेटलं ना मला. तर त्या थोडा गाईज मी बिझी होतो म्हणजे मोठा नव्हतो गाईज, तुम्हाला दाखवलं स्टार्टिंगला ते हा होतो बाईकवर बघा होतं गाईज पूर्ण झाले. तिकडून ना गाईज पूर्ण झाले म्हणजे आज काय पूर्ण गाईज आवनी म्हणजे कंप्लीट झालेल्या. इकडून सुद्धा गाईज कंप्लीट आणि तिकडून पण गाईज कंप्लीट झाले.
हा तर गाईज आपण गाईज कधीच गाईज आपण पोचले गाईज घरी. आता तर गाईज मस्त गाईज मी केली गाईज आंघोळ, थोडा गाईज माखले जे गाईज मी आंघोळ करून आता कपडे चेंज केले होता. तर चला गाईज वाटतं पुढे. हा तर गाईज आता आपला ब्लॉग डिझाईन होत आहे. आता गाईज फायनल गाईज आपला जेवण सुद्धा झालं, मस्त जेवलो. आता गाईज आपला ब्लॉग डिझाईन होतो. मग आवडला चॅनल लाईक चॅनल सबस्क्राईब सुद्धा करून जा. कोण नवीन त्याला प्लीज गाईज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. Bye bye.